काही रिकांशोट लोक विशेष करून तरुण पोरं कुचरवाट्यावर बसतात आता वाटूरला किती कुचरवाट्या आहेत काही काही नाही मला माहित नाही पण कुचरवाट्यावर बसता तर व्हॉट्सअपला टाकतात काय येतं व्हॉट्सअपला काय लबड हे व्हॉट्सअप आहे फेसबुक आहे इंटरनेट आहे इंस्टाग्राम आहे एवढा धुमाखू आहे तुम्ही इतकंही काही टाकलं पोलिसात की सगळ्या टीव्हीवर येतात चांगली बाकी येत नाही आता मी एवढी बडबड केली एक दीड तास हे काही नाही येणार ना। मग कुचर वाट्यावरच्या माणसानं जर काही टाकलं आणि थोडं वाकडं तिकडं टाकलं नागमोडी की लगेच पेपरला येतं लगेच टीव्हीला येतं मी सांगितलं की कुत्रा माणसानं जावलं त्याची बातमी होत नाही पण ज्याने व्हिडिओ पाठवला त्याचं नाव माहीत नाही ती बातमी खरी येतं खोटी कोणी तपासत नाही कुचर वाट्यावर बसल्या ते काय लिहिते की आमच्या गावातले नऊ दहा जण आहेत ना आमदाराच्या दामणीला बांधलेले अरे आमदाराच्या दाव निघत आणलेले तुमच्या गावात वॉटर गिलचं पाणी आणलं तुमच्या गावात पाण्याची टाकी आणली तुमच्या गावात सिमेंट रोड आणला तुमच्या गावात चार पाच सभा मंडप आणले तुमच्या गावात लाडक्या बहिणीचे पगार चालू केल्या तुमच्या गावात संजय निराधारच्या पगारा चालू केल्या तुमच्या गावात श्रावण बाळ योजनेच्या पगारा चालू केल्या तुमच्या गावामध्ये राष्ट्र जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत हे मामाय जाता जातायचं कलेक्टरला पेन्शन होतं तहसीलदारला पेन्शन होतं आमदाराला पेन्शन होतं कलेक्टरला पेन्शन होतं मंत्र्याला पेन्शन होतं मुख्यमंत्र्याला पेन्शन होतं सगळ्याला पेन्शन होतं शेतकऱ्यांना नव्हतं आता तुम्हाला मोदीजींनी अटल पेन्शन योजना आणली ज्याचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे अशांचं मानधन पगाराला चालू केलेले आहेत आणि कोणाला करायचे असलं तर करू शकता पण कुछरवाट्यावरचं काय टाकतो की हे नऊ दहा लोक भाजपच्या आमदाराच्या धावणीला बांधलेले मग तालुक्यावर काय लिहतात की हे लोक देवेंद्र फडणवीसांचे अंधभक्त आहेत हे नरेंद्र मोदीजींचे अंधभक्त आहेत कोण घेत कुचार वाट्यावरचे काचीच बातमी होती पाहिजे काय लिहिते ते मोदीजींनी काय दिलं देवेंद्र फडणवीसांनी काय दिलं आमदारांनी काय दिलं अरे तुझ्या गावात जे आलं ना ते बबनराव मलिकांनाच दिलं पंचवीस वर्षात दुसऱ्याने काड्याची डब्बी दिली नाही कोणता पक्षाला असू द्या आणि कोणत्याही पक्षाच्या नेत्याला माझा आव्हान आहे गावातल्या कोणत्याही सरपंचाला जिल्हा परिषद सदस्याला पंचायत समितीच्या सदस्याला तुम्ही कोणत्याही पक्षाकडे जा तुमच्या आणि काड्याची डबी आणून दाखवा नाही तर झेंडूबाची झेंडूबाची बाकी आणून दाखवा डोक्याला लावायला नाही आणू शकत तुम्ही कशाचे पक्ष कशाला धरून राखलात पक्ष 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 काय आहे जो पक्ष आपल्याला हे सगळं देतो तो आपला पक्ष तालुक्यात पक्षी आहेत आपल्या तालुक्यात झटाळू पक्षी आहेत काय पक्षी आहेत काय आणलं काय दिलं काही करणार त्याला विचारा या मारुतीच्या पोरावर आणि सांगा की आम्ही हे आणतो गावाला आणि ते आणतो ते करत नाहीत म्हणजे अमुक अमुक नळग्याचा रोड उकरून काढा आणि त्याच्या बातम्या लावा अमुक अमुक मनोहर खल करायचा रोड उकरून काढा आमचा काय संबंध नाही ते कोणी माझे नातेवाईक नाही गुत्तेदार गुत्तेदारासारखं काम करा नीट काम करा नीट काम नाही केलं तर मी नेहमी सांगतो की तुला काळ्या देत टॅकिंग तुझं बिल काढणार नाही लावले मी आता त्या चौकशी कामाची आहे काय काही याकडे कटआउट बाबा नको पोरांना सांभाळा जेवढ्या मोठ्या गाड्या पाळ्या मोठमोठ आल्या पन्नास पन्नास लाखाच्या डोळ्यात सरत लोकांच्या लोकाचं फोट आहे त्या आल्या बोलू आले म्हणून मला आपल्याला सांगायचं की वाट्यावरची चर्चा जी असती ना तर ही चर्चा ऐकूच ना ते पाहू नका आणि आपलं डोकं खराब करून घेऊ नका ते कुठच्या वाट्यावर असलेले ते पाच सहा काटे दहा काटे असतात त्याच्या माईचा पगार बबन रालोनीकरण केला त्याच्या बापाचं पेन्शन बबन रालोनीकरण केलं नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपया बापाला तुझ्या माईच्या तुझ्या बहिणीच्या तुझ्या बायकोच्या नावावर लायच्या बहिणीचे पैसे आले तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे तुझ्या हातातलं ते डबड मोबाईलचं आमच्यामुळे अरे आमचंच घेतो ना आमच्याच वेगळावर करतो आम्हालाच बोलतो चुकीचे लिहतो अरे म्हणून राजकारणातले लोक काय टीका करतात मला त्याच्याशी काय घेणं देणं मी प्रामाणिक माणूस आहे इमानदार माणूस आहे पक्ष पाहत नाही काम करतो आणि काही जर चुकलं तर मात्र सोडित नाही शेवटी राग येतो माणसाला पहा तुमच्या आमदाराच्या काळात असं ते होते त्या घनसा विधानसभामध्ये शंभर कोटी हो शेतकऱ्यांचे पैसे